माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू रोज पूजिते.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मकर संक्रांती आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर तयारी करायची आहेच, मंदिरात ववसायला जायचं आहे. कोल्हापूरला तसं नसतं बघा, म्हणजे घरातच आपण सुगड पूजतो भोगी दिवशी आणि दुसऱ्या दिवशी त्याला पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य आणि तिथंच ववसलं जातं तुळशीला आणि घरातल्या कुलदेवतेला ववसून मग आपण अन्नग्रहण म्हणजे जेवण करत असतो. पण इथं म्हणजे गावाकडे तरी लांब जाण्यात आणि इकडे दोन्हीकडे सुद्धा मंदिरात जाऊन, जसं तुम्ही या अगोदर पाहिलं असेल की मी आईंसोबत गेले होते लांबजण्यामध्ये, तर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन रुक्मिणीला वगैरे ववसलं जातं. जे काही मंदिरं आहेत तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज पाहायला मिळतील. यावेळेसची संक्रांत काही वेगळीच आहे, कारण पिल्लू असल्यामुळे वेळेचं नियोजन आणि तिच्या कलानं घ्यावं लागतं. तर आता जास्त काही न बोलता आज पुरणपोळी पण असणार आहे, तर ते पण मी तुम्हाला vlogमध्ये पुढे दाखवेन. चला आता मी चेंज करते आणि जसा वेळ मिळतो तसं आवरते. अगोदर साडी नेसते, कारण ववसून यायचं अगोदर असं चाललंय म्हणलं वहिनी. तर कोण कोण उडवणार आहे? बापरे,
भैया आणि मी एक उडवणार आणि आणि ती एकटा उडवणार.
असं आहे का?
आणि पहिली मी उडवणार.
नाही नाही पिलूला पण पाठवू की श्री सोबत.
पण पिल्लीनं जर उडवलं ना तर मग ते बोट कापल.
असं का? बरं आज काय आहे?
टेप लावली ना मग आम्ही टेप लावतो, तिथं निघताना साल्ट निघेल.
असं का? बरं मी काय विचारायला लागले, पतंग का उडवणार आहात तुम्ही आज? काही स्पेशल आहे का?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे ओके, अजून काही? तिळासारखी आणि गुळासारखी गोडी आहे की नाही?
हम्म हम्म आणि पाय तेवढं पडायचं.
सगळं पाया पडायचं. पुरण पुरणाची पोळी आहे आज बऱ्याच दिवसानंतर. मला वाटतं मागच्या दोन तीन सण आपण स्किप केलते आहे की नाही?
नाही, ह्याला घातलं की आपण दसऱ्याच्या आमोशाला.
पोहे नाश्त्यासाठी, कटाची आमटी आणि इकडं पुरणाचा उंडा.
पोळ्या आहेत का?
हा
मग ते चालवत नाही, बॅटरीच नाही माझ्याकडे.
पोळ्या खाऊन लय दिवस झालं.
नाही तर मला
पुरणपोळी आज. शर्ट कसला भारी दिसायला बघ, नको नको म्हणाल.
एसी मोटर बी आहेत माझ्या.
हम्म.
चिकू चिकू पप्पा कसे दिसायले,
भैया भैया
कसे दिसायले तू सांग.
बरं तू सांग रे राजू, छान का चांगले का भारी?
चांगले. पप्पा पप्पा आत्या आत्या सुपर कूल.
हो, Super cool. बापरे, पडचल कूल करे
काय सांगू, गाय करते कसलं एक दिवस झाला नवीन ड्रेस पाहिजे असते आणि एक मुलं आहे एक दहा वीस दिवस चालवते
एका पॅन्टवर रे राजू.
नाही.
फुटायली का पोळी फुटायली हाताच्या पहिले मला एवढा गोळा खायचा.
आता एक
पूर्णाचा.
आता कसं होतंय म्हणजे
आता सगळ्या गोष्टी मुबलक आहेत बाप्पा सगळ्यांना, त्यामुळे मुलांना उत्सुकताच नाही ती.
हा, अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
बाप्पा त्यांच्या लहानपणीच्या काही गोष्टी आठवणी सांगत होते की पुरण घातलं म्हणजे घरात खूप मोठं काहीतरी असल्याचं ते भावना असायची आणि आत्ताच्या मुलांना खा खा म्हटलं तरी खात नाहीत, त्यावरनं विषय निघालेला.
तुम्ही पूर्णाचा.
वाटा वरवाटा.
आणि मेन म्हणजे पप्पा सांगतात आठवण की आईच्या कानात हळूच सांगायचे,
हा,
म्हणजे ते तेवढं हे कुतूहल होतं आहे की नाही पूर्वी.
मग हळूच आईच्या कानात जाऊन म्हणायचं, पुरण मला पुरण दे की.
बाकीच्या घरातल्या गोष्टी आपण बाळाला बघत करू शकतो, परंतु व्यवसायाचं तिकडं जायचं दोघींनी म्हटलं की मग पिल्लूचं थोडंसं हे होणार, त्यावर तिला झोपून आम्ही जाणार आहोत. वहिनी ऑलमोस्ट तयार झालेल्या आहेत छानपैकी, माझी तयारी चालू. कशा वाटतात वहिनी सांगा. आणि छानपैकी कधीची साडी आहे मॅडम?
एंगेजमेंटची.
एंगेजमेंटची आठवण आहे वहिनीची. आणि चोळी त्याच्यावरती का घातली माहिती का, कारण याचं जे ब्लाऊज आहे ना ते स्लीव्जमध्ये थोडंसं कमी व्हायला लागलं हाईटला आणि थोडंसं ते फिट्ट पण होतं, त्यामुळे मग त्या म्हटलं की हे गोल्डन कलरचे आहे तर याच्यावर बरोबर परफेक्ट जाते.
हम्म. हम्म.
सो तयार होतात वहिनी. मी पण पटकन साडी नेसते. आणि मी कुठली साडी नेसणार आहे तर माझ्या साडीचा लय घोळ झालाय का नाही वहिनी,
हम्म. साडीचं ब्लाऊज शिवलेलं नाही.
कारण ठरवली होती एक नेसायची, पण आता ऐनवेळी वेगळीच नेसते मी.
हम्म.
चला आता मी पटकन चेंज करते आणि भेटू.
असल्या कलरचं ब्लाऊज
चला तयार झालो आम्ही आणि इथं घरी सुगडं पुजले. या इथं बोलायला अजिबात वेळ नाही, कारण की कारण की पिलू उठणार, त्यामुळे पटकन मी जाऊन येते मंदिरात. गजरा पण लावलेला. चप्पल घालायची नको, मला बाळाचे डोळे होतोय त्यांचे. तर तयार झालं पहिली साडी वेअर केली. चला आता, आणि वेळ नाही आला नंतर आता जावं उशीर झाला.
पण आता तसं कसं होईल
होय होय.
साड्याला.
आणि वहिनींची एंगेजमेंटची साडी आहे बरं का त्यांच्या अंगावरची. आणि मी पहिल्यांदा हा असा वेगळा कलर ट्राय केलाय, मला वाटतं वेगळा दिसायला, भक्क वाटायला का जास्त.
हम्म. आपल्या सवय नसल्यामुळे पण छान दिसते वेगळा कलर.
हा. आणि ब्लाऊज माझं ना याच्यावर मॅचिंग नाहीये, पण जुगाड केला वहिनीच्या साडीवर. कारण काय
चाललं.
लय लेट झाला. हो, उशीर झाला थोडा.
आमचे लेकरं बाळ चिल्लर पार्टी.
झाली का गर्दी संपली असं?
लय बारी लांब आली.
बारी आहे.
हा, लय लांब आली आता बारी.
बघ बाई, मध्ये ना असं व्यवसायाला जात नाहीत बरं.
हा.
तिथं मंदिर घरीच आपलं सुगडे वगैरे वसायचे आणि देवाऱ्यावरती झालं, परत मग जेवण.
हो, अशा कलरची होती बघ लिपस्टिक तर सापडलीच.
हा हा, आम्हाला काय सापडलं नाही आज वेळेवर. काल किती तयारी करायची ठरवलेली, आज असं सिंपल सिंपल झालं असं. मंदिर हेच होतं, फक्त बांधकाम असं नव्हतं, जुना गाभारा होता.
नव्हती होत तसलं ना जुनं झालं.
अगो बाई, लय गर्दी आहे की. चप्पल काढू का मग?
काय मला वाटलं खरंच.
हा होता होता आपण वेळेत आहोत.
नाही आला, मला वाटलं मला बाहेर असल्यावर नाही आवडत.
तर सगळ्यात अगोदर आम्ही आई तुळजाभवानीच्या मंदिरात आलोत आणि इथं ववसल्यानंतर मग पुढची बाकीची मंदिरं जी काही आहेत ती तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये तर पाहायला मिळतीलच. गर्दी तुम्ही बघू शकताय किती सारी झाली आहे ते. किती आवरलं ते घरामध्ये ना लहान मुलं असली की मग वेळ हा होतोच आणि त्यामध्ये मग आलोय आम्ही वेळेमध्ये, तशी तर गर्दी अजूनही भरपूर आहे. तर या इथं दिसत असेल तुम्हाला चुडे आमच्या इकडे मराठवाड्यात असतात म्हणजे असतात. दुसरी गोष्ट म्हणजे वाण, सुगड आणि त्यानंतर बाकी हळदी कुंकवाचा करंडा आणि ते झाकून नेलं जातं, उघडं नेलं जात नाही अजिबात. आता पुढे जे काही रिच्युअल्स आणि परंपरा आहेत त्या तुम्हाला प्रत्यक्ष पाहता येतील आणि त्या रॉ नॅचरल ठेवल्यात, जास्त एडिट केलेलं नाही आहे. त्याचं कारणच आहे की तुम्हाला जाणून घेता येईल की कशा पद्धतीने आमच्या इकडे ह्या सगळ्या परंपरा फॉलो केल्या जातात आणि नवीन जनरेशनसुद्धा यामध्ये येत आहे. म्हणजे असं नाही आहे की फक्त जुन्या स्त्रियाच हे सगळं करतात म्हणून, तर नवीनसुद्धा मुली ह्या सगळ्या गोष्टी अतिशय आवडीने करतात. आणि गावाकडची ही गोष्ट खरंच खूप मनाला भावण्याजोगी आहे, कारण जनरली शहरामध्ये आपापल्या घरामध्येच मग आपण देवाऱ्यावरती ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि महिलांमधलं इंटरॅक्शन किंवा संवाद जो म्हणतो ना आपण तो तितकासा होताना नाही शहरामध्ये, परंतु ग्रामीण भागामध्ये या गोष्टी अजूनही जिवंत आहेत. आणि मला असं वाटतं की हळदी कुंकवाचा जो काही सण आहे म्हणजे संक्रांत आहे किंवा त्यानंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू असतं, तर या सगळ्या गोष्टी महिलांना त्यांच्या दैनंदिन कामातनं किंवा त्या सगळ्या व्यापामधून कुठेतरी थोडासा विरंगुळा मिळावा याकरिता लावलेल्या असाव्यात. कारण असं आवर्जून कोण कुणाकडे जायला तितका वेळ पण नसतो आणि आपली दररोजची कामंही असतातच. पण या ड्युरेशनमध्ये म्हणजे असं संक्रांत ते रथसप्तमी हा जो कालावधी असतो, दररोज एकीच्यात हळदी कुंकू, मग त्या निमित्ताने काही उखाण्याच्या स्पर्धा किंवा वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, तर महिलांना थोडासा विरंगुळा व्हावा हा उद्देश असेल कदाचित, पण त्याच्या मागचं लॉजिक काय आहे हे जर तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून माझ्या ज्ञानातसुद्धा अजून भर पडेल. या इथं बऱ्याच जणी म्हणजे माझ्या भाऊजया वगैरे पण आहेत, ज्यामध्ये वयाने त्या खूप मोठ्या आहेत, परंतु नात्याने पाहिलं तर तुम्हाला थट्टा मस्करीसुद्धा बरीच ऐकायला मिळेल. तर कॅज्युअली घ्या, कुठली गोष्ट सिरियस घेऊ नका, कारण कसं असतं की तुम्ही असं का बोललात किंवा त्या तुम्हाला तसं का बोलल्या असं वाटू शकतं. तर ते नातं तसं आहे, त्यामुळे काही गोष्टी चालत असतात.
सोनं तर पिवळंच आहे की. काय म्हणत चालायचं नसतंय, जे हाय ही समजा आपलं लिहायचं चालायचं झोपत. पिवळं पांढरं काय नाही, सारं पिवळंच आहे की. कुंकापासून हळदीपासून पिवळंच आहे.
हो ना, पिवळाच आहे.
हा
हळद तर कशी नाही लावायची.
हा
असू द्या, असू द्या.
रडतंय का बाळ? नाही नाही का?
लय रडकी आहे.
आगाव तरी असलावं लागतंय.
होय. सगळ्या वहिन्याच आहेत, ही वहिनीच आहे, ती वहिनीच आहे.
बरं, आत्ता सध्या थंडी खूप जास्त असते, त्यामुळे काही गोष्टी ज्या आपल्या वाचनात आलेल्या असतात किंवा मला माहिती आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. याच्यामध्ये वाणामध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला दिसतात त्या सगळ्या शरीरासाठी खूप जास्त आरोग्यदायी आहेत व उष्णता क्रिएट करणारे आहेत. जसं की तीळ आहे, तर थंडीपासून आपलं प्रोटेक्शन व्हावं हा एक त्यामागचा उद्देश असावा. आणि दुसरं म्हणजे जे काही वाणामध्ये तुम्हाला गोष्टी दिसतात त्यासुद्धा ती इम्युनिटी वाढवण्यासाठी हे खाणं गरजेचं असतं. पण आवर्जून एवढे सगळे पदार्थ जसं बोरं, ओंब्या, ढाळे किंवा तीळ तांदूळ जे काही तुम्हाला त्या वाणामध्ये दिसते ते एक एक गोष्ट आपण इतकं आवडीने खात नाही, परंतु त्यानिमित्ताने ते सगळं एकत्र करून ग्रहण केल्यानंतर आपल्याला त्या याचं एक म्हणतात ना की इम्युनिटी तर वाढतेच, पोषक घटकही मिळतात.
आशीर्वाद काय हवाय मग?
यंदा जी देते ना तीच घ्यावं लागेल का?
आता सगळं झालं.
युट्यूबला तुमचे व्हिडिओ लय बघते मुलगी माहिती. ए निकिता, ए निकिता, ए निकिता,
होय वहिनी, मेहंदी बघा किती प्रेम आहे.
असंच काहीतरी म्हणणार म्हणलं होतं मी.
होय. नाही हो, आमची जास्त रंगलीच नाही बघा ना.
आमच्या भावात लय प्रेम आहे पण तुम्हाला समजत नाही.
होय का?
माझ्या भाग्याचं माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते रोज जपिते मोलाच.
अगं ए साईडला सारखा की
असू दे.
फिरव म्हणलं बघितले
साडी छान वाटायला.
ए चांगला नाही मोबाईल. मला घेस का?
सगळा गोंधळ गोंधळ.
शाळेत चालल्यामुळे कुठे वेळच नाही ना ग.
ट्युशन हे पण दोन्ही दोन्ही मॅनेज करायचं अवघड होतं ना.
हा, ट्युशन पण आहे. होत आणि लहान आहे की आणखी पोरं.
तेच की आलं घेऊन. एक एक
कर कर स्टॉप.
तसं मला पण वेळ नसतोय दिवस एडिटिंग ते बाळ आणि एडिटिंग ते सगळं. एडिटिंगला जसा वेळ मिळतोय तसा. कट्टी आहे तुमची, कट्टी आहे, गोड बोलणार नाही. आज बघा हे कसं केलंय मी, मिक्स अँड मॅच कट्टी घेतली आहे मी तुमची. आई आहे की फोन ठेवलाय, म्हणलं जर रडायला लागली तर फोन कर म्हणून. घ्यायला मामी पाहिजे होती, ती पण पल्लवी मामी
का?
मी म्हणलं तुमच्याशी गोड गोड नाही बोलणार, माझं ब्लाऊज दिलं नाही. अशा पद्धतीने ओवसलं जातं, सगळ्या सुवासिनी एकमेकीला ओवसतात, त्यानंतर तिळगुळ दिलं जातं आणि जो काही जे काही रुसवे फुगवे असतात वर्षभरातले ते आजच्या दिवशी निघून जातात आणि अशी गोड गोड सुरुवात होते संक्रांतीची. आणि यानंतर खरी संक्रांत सुरुवात आहे जेव्हा हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरू होतात त्यावेळी. तर चला पिल्लूला घरी ठेवलंय, आणखी आपल्याला जायचंय ते म्हणजे मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माईच्या, आणि तिकडनं आल्यानंतर मग घरी जायचंय. चला आवरू. मेकअप छान केला असतो, आय मेकअप स्पेशल.
लय छान दिसत कुंकू टाकून.
तुम्ही तुम्ही
तर vlog खूप मोठा होत असल्यामुळे दोन पार्टमध्ये डिवाईड केला आहे. हा पहिला पार्ट होता, आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि यानंतरचा दुसरा पार्टसुद्धा पाहायला विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि तुम्ही कशी संक्रांत साजरी केली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाय.